नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पाहूया कांदा बाजार भाव व आवकीची परिस्थिती व का लाईव्ह कांदा निलाव पाहणार आहे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचा आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आज अहमदनगर जिल्ह्यात अतिशय मोठ्या प्रमाणात आज बाजारात आवक ही आलेली होती. आज मित्रांनो जर पाहिले तर आज अहमदनगर जिल्ह्यात कमीत कमी दर पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर बाराशे रुपये तर जास्तीत जास्त दर दोन हजारपर्यंत आज अहमदनगर जिल्ह्यात कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. तर पाहूया मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यातील आजचे लाईव्ह कांदा निलाव.
एकोणीसशे एकोणीसशे रुपये एकोणीसशे एकोणीसशे रुपये सहाशे सातशे साडेसातशे आठशे सव्वा आठशे साडेआठशे नऊशे सव्वा नऊशे साडेनऊशे पंच्याहत्तर एक हजार एक हजार पंचवीस पन्नास तुला पंधराशे पंधराशे सव्वा पंधराशे सोळाशे सोळाशे सव्वा सोळा साडे सोळा पंच्याहत्तर सतराशे सतराशे सव्वा सतरा साडेसतरा साडेसतरा पाचशे सातशे सव्वा सातशे साडेसातशे पंच आठशे आठशे सव्वा आठशे साडेआठशे साडे पंच्याहत्तर नऊशे सव्वा नऊशे साडे नऊशे पंच्याहत्तर एक हजार एक हजार पंधराशे पंधराशे सोळाशे सव्वा सोळाशे सव्वा सोळाशे साडे सोळा सतराशे सतराशे सव्वा सतरा साडेसतरा पंच्याहत्तर अठराशे अठरा सव्वा अठरा साडे अठरा पंच्याहत्तर एकोणीसशे सव्वा एकोणीस साडे एकोणीसशे साडे एकोणीसशे पाचशे पाचशे सव्वा पाचशे सव्वा पाचशे आले पाचशे एक हजार अकरा साडे अकरा बाराशे सव्वा बारा सव्वा बारा साडेबारा तेराशे तेराशे रुपये तेराशे पुन्हा पंधराशे पंधराशे सव्वा पंधराशे अठराशे रुपये अठराशे सव्वा अठरा साडे अठरा पंच्याहत्तर एक अठरा पाहिजे अठरा पाहिजे एकोणीसशे एकोणीसशे रुपये एकोणीसशे सव्वा एकोणीसशे साडे एकोणीसशे साडे एकोणीस पंच्याहत्तर पंचावन्न साठ एकोणीसशे साठ एकोणीसशे साठ रुपये.
पन्नास
सव्वा तेरा, साडे तेरा, चौदाशे, चौदाशे, चौदाशे रुपये, चौदाशे, चौदाशे, सव्वा चौदा, साडे चौदा, पंधराशे, सव्वा पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, पंच्याहत्तर, सोळा, सव्वा सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा मी घेतो. बोलू राहिले. बोला पंधराशे, सव्वा पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, पंच्याहत्तर, पंधरा पंच्याहत्तर, सोळाशे, सव्वा सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, पंच्याहत्तर, सतराशे, सव्वा सतरा, सव्वा सतरा, हा सव्वा सतरा, अकराशे, बाराशे, तेराशे, साडे तेरा, चौदा, साडे चौदाशे, साडे चौदा, पंधराशे, सव्वा पंधरा, साडे पंधरा, साडे पंधराशे, साडे पंच्याहत्तर, सोळाशे, सव्वा सोळा, साडे सोळा, साडे सोळा, बोला पंधराशे, सोळाशे, सव्वा सोळा, सव्वा सोळा, साडे सोळाशे, सतराशे, सव्वा सतरा, साडे सतरा, अठराशे, सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणीसशे, सव्वा एकोणीस, साडे एकोणीसशे, साडे एकोणीसशे, साडे एकोणीसशे, बोला तेराशे, तेराशे, सव्वा तेरा, चौदाशे, चौदाशे, पंधराशे, साडे पंधरा, पंच्याहत्तर, सोळाशे, सोळाशे, सव्वा सोळा, साडे सोळा, सतराशे, साडे सतरा, अठराशे, अठराशे, सव्वा अठरा, साडे अठरा, पंच्याहत्तर, एकोणीसशे, एकोणीसशे, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे, पंधराशे, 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 साडे अकरा, बाराशे, साडे तेराशे, सव्वा तेरा, साडे तेरा, साडे तेरा, बाराशे, बाराशे, साडेसातशे, आठशे, आठशे रुपये, सव्वा आठशे, सव्वा आठशे, सव्वा आठशे, चारशे रुपये, चारशे रुपये, बोलायचं का? चारशे, चारशे, हा चारशे, चारशे, सव्वा चारशे, सव्वा चारशे, सव्वा चारशे.
धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.